क्रमांक 17 मध्ये उभे आहेत, त्यांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपल्याला विजयी करायचं आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक अरे निनाद तुझेच दिले सगळे मला तू. प्रभाग क्रमांक 16, या 16 मध्ये देखील नगराध्यक्ष पदासाठी सौ मनीषाताई वाळेकर आणि त्यानंतर आपले जे उमेदवार आहेत 16 अ संदीप तेलंगे आणि त्याचबरोबर 16 ब रोहिणीताई भोईर या आपल्या उमेदवार असणार आहेत. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 26 त्याच्यामध्ये पुन्हा नगराध्यक्ष म्हणून सौ मनीषाताई वाळेकर आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 26 अ शोभाताई महाजन आणि त्याचबरोबर 16 ब 26 ब राजेश अनंत शिर्के जे अगोदर देखील आपले नगरसेवक होते. 3 वेळा जे आहे हे नगरसेवक राहिलेले आहेत. तेलंगेजी पण आहेत, त्याचबरोबर रोहिणीताई पण नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून जो कारकीर्द पाहिलेला आहे मनीषाताई वाळेकर यांनी देखील पाहिलेला आहे आणि त्याचबरोबर गुंजाळताई देखील जे आहे सेकंड टाइम या ठिकाणी जे आहे हे आपल्या समोर आहे. सगळे जे आहेत हे एक्सपिरियन्स खेळाडू आहेत, इकडे सगळे एक्सपिरियन्स जे आहेत खेळाडू आपल्या समोर उभे आहेत. आज अंबरनाथची नगर परिषदेची निवडणूक आहे आणि या अंबरनाथच्या नगर परिषदेच्या निवडणुकी निमित्त वेगवेगळ्या प्रभागांमध्ये मी जातो. असाच उत्साह जो आहे बाकी प्रभागांमध्ये देखील पाहायला मिळाला आणि महिला सगळ्यात जास्त जे आहेत हे सगळीकडे पाहायला मिळालं. लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सगळीकडे पाहायला मिळाल्या, कारण की आज आपल्यातलीच एक लाडकी बहीण जी आहे ही नगराध्यक्ष पदासाठी जी आहे या उभ्या आहे. मला वाटतं या अंबरनाथमध्ये ज्या प्रकारे कामं झाली, या अंबरनाथ गेला अगोदरचा अंबरनाथ आणि आत्ताचा अंबरनाथ, आपल्या सगळ्यांना वेगळं सांगायची गरज नाही की अगोदर अंबरनाथ मधील रस्ते कसे होते आणि आत्ताच्या अंबरनाथ मधील रस्ते जे आहे हे मला वाटतं 95% रस्ते जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. बरोबर ना निनाद? तूच पत्रकारिता करत होता. आज आपल्या समोर जो आहे एक पत्रकार जो या अंबरनाथच्या प्रश्नांचा वाचा फोडत होता तो देखील उमेदवार म्हणून शिवसेनेचा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि त्याच्या समोर जो उमेदवार आहे तो आपल्याला त्याची काय वेगळी माहिती करून द्यायची गरज नाही. पण एक चांगला तरुण उमेदवार जो आहे आज आपल्या समोर आहे, त्याचबरोबर गुंजाळ ताई आहे. आणि मला वाटतं अंबरनाथ मध्ये ज्या प्रकारे विकास कामं झाली माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, गेल्या 10 वर्षामध्ये अंबरनाथ मधलं बदललेलं चित्र, गेल्या 10 वर्षा अगोदर 2014 मध्ये मला आपण जे आहे खासदार म्हणून पहिल्यांदा निवडून जे आहे अंबरनाथ मधून दिलं. त्यानंतर 2019 आणि नंतर 2024, 3 वेळा सलग जे आहे हे आपण मला इथे खासदार केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे देखील खूप खूप धन्यवाद मी व्यक्त करतो. डॉक्टर बालाजी किनीकर असतील, 4 वेळा जे आहे त्यांना आमदार करण्याचं काम आपण केलं. याच्या अगोदर देखील अनेक वर्ष जे आहे सत्ता शिवसेनेच्या हातामध्ये दिली. अंबरनाथमध्ये तेही दिवस मला आठवतात की जेव्हा अंबरनाथमध्ये खड्ड्यांचं प्रदर्शन जे आहे सुभाष भरवलं होतं, बरोबर ना? खड्ड्यांचं प्रदर्शन भरवलं होतं तेव्हा देखील अंबरनाथची जनता जी आहे शिवसेनेबरोबर उभी राहिली आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष निवडून दिला. तेव्हाचा तो दिवस, तेव्हाचा तो काळ आणि आत्ताचा की सगळे रस्ते जे आहे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले. आता नगर परिषदेची निवडणूक जेव्हा असते तेव्हा आपण निवडणूक कशावरती लढतो? गटर, मीटर आणि वॉटरवर. पण आज आपण त्याच्या पलीकडे गेलो. अंबरनाथमध्ये जे आहे हे आपल्या सगळ्या मुलाबाळांना काय सुविधा पाहिजे, आपल्या सगळ्यांना काय सुखसुविधा पाहिजे, याच्यासाठी आपण काम करतो. गेल्या 10 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे अंबरनाथमध्ये आला. कधी कोणी विचार केला नव्हता की अंबरनाथचं जे बाजूचं शिव मंदिर आहे त्याचा कधी जो आहे पुनर्विकासाचं जे काम चालू होईल, पण आज अंबरनाथमध्ये जो आहे हा शिवमंदिरचा कायापालट जो आहे तो आजूबाजूच्या परिसराचा सुरुवात झालेली आहे. आज अंबरनाथमध्ये कोणी कधी विचार केला नव्हता की अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज होईल. आज अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज आणण्याचं काम देखील आपल्या या सरकारने केलं. डॉक्टर बालाजी किनीकर यांनी फॉलोअप केला. 1 वर्ष पूर्ण झालं, आता दुसरी बॅच जी आहे ही अंबरनाथ मध्ये आपल्या मेडिकल कॉलेजची सुरू झाली. नगर परिषद आणि मेडिकल कॉलेज कधी विचार नव्हता केला लोकांनी, पण मेडिकल कॉलेज आपण इथे सुरू केलं, जेणेकरून अंबरनाथ मधील मुलांना जे आहे हे मेडिकल शिक्षण आपल्याला अंबरनाथ मध्येच घेता यावं. येणाऱ्या काळामध्ये याच अंबरनाथमध्ये चांगले इंजिनिअरिंग कॉलेज झाले पाहिजे, याच्यासाठी देखील जो आहे तो आमचा पाठपुरावा सुरू आहे. आज अंबरनाथमध्ये रोजगार निर्मितीसाठी अंबरनाथ MIDC असेल किंवा पाल्याची ॲडिशनल MIDC असेल, ती देखील सुरू झाली, जेणेकरून लोकांना इथल्या इथे जो आहे हा रोजगार मिळेल. पहिला अंबरनाथ फक्त औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जायचं. अंबरनाथमध्ये फक्त ऑर्डिनन्स फॅक्टरी जी आहे ह्याच्यासाठी जे आहे ते अंबरनाथ ओळखलं जायचं, पण आज अंबरनाथ जे आहे हे डेव्हलपमेंट मॉडेलसाठी देखील ओळखलं जातं. आज चांगले रस्ते आपण केले. आज पाण्यासाठी जे आहे 258 कोटीची पाणी योजना जी आहे ती आपण अंबरनाथमध्ये आणली, त्याचं काम देखील जे आहे हे मोठ्याने सुरू आहे. काही महिन्यांमध्ये जे आहे त्याचं काम पूर्ण होईल आणि अंबरनाथला स्वतःची आपली पाणी योजना जी मिळेल आणि आपल्याला जो आहे तो पाण्याचा त्रास बिलकुल होणार नाही. अंबरनाथमध्ये आपलं स्वतःचं हक्काचं नाट्यगृह आपल्याला मिळालं. अंबरनाथमध्ये जे आहे आपल्याला शूटिंग रेंज मिळालं, ज्या शूटिंग रेंज मधून चांगले खेळाडू जे आहे घडवण्याचं काम ती शूटिंग रेंज करते. अंबरनाथमध्ये इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम आपण करतो. अंबरनाथमध्ये येणाऱ्या काळामध्ये जे आहे स्विमिंग पूल, म्हणजे त्याचं टेंडर वगैरे झालं, स्विमिंग पूलचं काम जे आहे सुरू होईल आणि ते आपल्या अंबरनाथच्या लहान मुलांसाठी जे आहे प्रशिक्षणासाठी तिकडे उपलब्ध होईल. तर अशी वेगवेगळी कामं जी आहे या अंबरनाथमध्ये. बाजूला जे आहे सुभाष साळुंके इकडे आहेत, त्यांच्या वॉर्डमध्ये जे आहे UPSC आणि MPSC भवन मोठ्या थाटाने जे आहे ते उभं आहे. त्या UPSC MPSC भवनमध्ये आपलीच मुलं जी आहे ती प्रशिक्षण घेत आहेत आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये IAS आणि IPS officer जे आहे हे त्याच UPSC आणि MPSC भवन मधून होतील. अभ्यासिका जी आहे 1 लाख पुस्तकांची आपण केली. त्याचबरोबर आपण याच गावदेवी मैदानाचं जे आहे सुशोभीकरण आपण या ठिकाणी करतोय. नेहरू उद्यानासारखं चांगलं उदाहरण जे आहे हे आपल्या या अंबरनाथमध्येच आहे. तर आपल्या मुलांना चांगली उद्यानं मिळाली पाहिजे, चांगलं वास्तू इथे उभे राहिली पाहिजे. अंबरनाथ वेस्ट मध्ये जर गेलात आपण तर तिथे अंबरनाथची नगरपालिकेची इमारत इतकी भव्य दिव्य आहे की कुठल्याही महानगरपालिकेला लाजवेल अशी इमारत जी आहे अंबरनाथ नगरपालिकेची त्या ठिकाणी उभी आहे. तर आपल्याला सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की आतापर्यंत जे मी तुम्हाला कामं जी आहे ती फक्त झालेली कामं सांगितली. इथे कुठला पोकळ आश्वासन देण्यासाठी मी आलो नाही. इथे झालेली कामं सांगितली, अगोदर कामं केली आणि नंतर मग जे आहे मतं मागण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलेलो आहोत. आणि आपल्या बरोबर जे सगळे उभे आहेत हे सगळे एक्सपिरियन्स जे आहेत ते एक्सपिरियन्स नगरसेवक आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये देखील वेगवेगळी कामं जी आहेत ती या ठिकाणी झालेली आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी इथे इमारती तर आहेतच, पण त्याचबरोबर इकडे झोपडपट्टी भाग पण बैठ्या चाळीचं वस्ती पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ठाण्यामध्ये जसं आपण क्लस्टर आणलं, मुंबईमध्ये जसं आपण क्लस्टर आणलं, त्याचबरोबर SRAच्या माध्यमाने गेले अनेक वर्ष जे आहे मुंबईमध्ये घरं होत नव्हती. शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा जे आहे तिथे लोकांना आपलं हक्काचं घर देण्याचं काम जे आहे ते मुंबईमध्ये झालं. ठाण्यामध्ये जे आहे योजना सुरू झाली, आता अंबरनाथमध्ये देखील जे आहे या पुनर्विकासाच्या योजना ज्या आहेत त्या आपण सुरू करतोय. आणि इकडे देखील जे झोपडपट्टीमध्ये राहतात त्यांना जे आहे स्वतःचं हक्काचं अधिकृत घर जे आहे हे देण्याचं काम जे आहे हे शिवसेनेच्या माध्यमाने या ठिकाणी होईल. तर सगळ्यांसाठी उपाययोजना जे आहे ते करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय.
तर फक्त गटर बिटर वॉटर पुरता मर्यादित न राहता महानगरपालिकेमध्ये जशी चांगली कामं होतात तशीच कामं जे आहेत हे अंबरनाथ नगर परिषदेमध्ये आपण करतोय. आणि समोरचा उमेदवार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कधी कुठल्या वॉर्डमधून कधी कुठल्या वॉर्डमधून, पण आज आपला स्वतःचा हक्काचा उमेदवार जो आहे हा निनाद करमरकर आणि त्याचबरोबर गुंजाळ ताई यांच्या माध्यमाने आपल्या सगळ्यांच्या समोर उभे आहे. तर आपण येणाऱ्या या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरील मतदान आपल्याला करायचं. आता यावेळेस या एक मतदान किती आपल्याला करायचे, नेहमी किती करायचे मतदान आपण, किती? अरे नेहमी एकच होतं ना मतदान, यावेळेस किती मतदान करणार आहोत? 3 वेळा आपल्याला मतदान करायचं. पहिलं मतदान जे आहे नगराध्यक्षाच्या उमेदवारांसाठी, म्हणजे पहिला बॅलेटमध्ये जे आहे पहिलं मतदान जे आहे धनुष्यबाण आणि मनीषाताई वाळेकर यांना, आणि दुसऱ्या ईव्हीएमच्या मशीनमध्ये जे आहे दुसरे आपले 2 उमेदवार जिथे असतील, हे सगळेच उमेदवार आहेत, वेगवेगळ्या प्रभागातील उमेदवार आहेत, तर तिथे आपल्याला अ वरती धनुष्यबाण आणि ब वरती जे आहे हे धनुष्यबाणासमोरील बटन आपल्याला दाबायचं आहे आणि 3 मतदान देऊन पुन्हा एकदा नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेच्या मनीषाताई वाळेकर यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. गेले अनेक वर्ष आपण या अंबरनाथमध्ये काम करतोय, पण अंबरनाथ आता बदललंय हे कोणीही नाकारू शकत नाही. अंबरनाथमध्ये डेव्हलपमेंट होतं हे विरोधकही सांगू शकत नाही की डेव्हलपमेंट होत नाही. विरोधक येऊन जे आहे हे या ठिकाणी बोलू शकत नाही की अंबरनाथमध्ये डेव्हलपमेंट झाली नाही, कारण की ते देखील जेव्हा जेव्हा आम्ही उद्घाटन केली तेव्हा देखील त्या उद्घाटनामध्ये विरोधक देखील सामील होते. आणि नेहमी मी जे आहे या अंबरनाथच्या विकासामध्ये योगदान जे आहे हे सगळ्यांचंच आहे हे देखील मी सांगितलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या योगदानाला जे आहे हे अंबरनाथ आज बदललेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं अंबरनाथ जे आहे हे आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, एवढंच या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांना सांगायला आलोय. जसा विश्वास आपण लोकसभेमध्ये ठेवला, जसा विश्वास आपण विधानसभेमध्ये ठेवला, तसाच विश्वास आता या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील आपण ठेवा, हा मला पूर्ण विश्वास आहे. आताच आपल्याकडे आपले उमेदवार जे आहे हे उमेशजी गुंजाळ आणि त्याचबरोबर माधवी सिंग या देखील ज्या आहे या बाजूच्या प्रभागामधील उमेदवार आहेत रॉयल पार्कच्या, आणि त्याचबरोबर सुभाष साळुंके बाजूच्या वॉर्डमध्ये आहे, त्याला तर सगळे ओळखतातच. तर मला वाटतं हे सगळे उमेदवार जे आहेत, उमेश पण अगोदर देखील नगरसेवक राहिलेले आहेत, ते देखील एक्सपिरियन्स आहे आणि आता देखील जे आहे ते आता नगरसेवक आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होतील. माधवी सिंग ताई जे आहे त्यांचं देखील समाजकार्य जे आहे मोठं आहे. तर आपल्या समोर जे उमेदवार आहेत हे उमेदवार आपल्या समोर जे आहेत हे सगळे एक्सपिरियन्स उमेदवार आणि प्रत्येकाला तळमळ आहे. आणि या अंबरनाथमध्ये आपल्या सगळ्यांना एवढं देखील सांगतो की जेवढी विकासाची कामं झाली किंवा सगळ्यात जास्त विकासाची कामं कोणाच्या कारकिर्दीमध्ये झाली असतील तर त्या अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष आणि होणारा नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. तर आपल्याला चांगले विजनरी लीडर आपल्याला पाहिजे, काम करणारे लोक आपल्याला पाहिजे, आपल्याला दिशाभूल करणारे लोक नको, आपल्याला फक्त पोकळ आश्वासन देणारे लोक नको, आपल्याला कृती करणारे नगरसेवक पाहिजे. आज सुभाष सारखा वॉर्ड जो आहे बघा, सुभाषचा वॉर्ड, सुभाष साळुंकेचा एवढा चांगला वॉर्ड जो आहे तो त्यांनी बांधलेला आहे. आज वेस्टमध्ये आम्ही गेलो, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या वास्तू ज्या आहेत हे वाळेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झाल्या. उमेश गुंजाळच्या वॉर्डमध्ये गेला, तिकडे सगळे रस्ते जे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, त्याचबरोबर गॅसची पाईपलाईन त्या ठिकाणी आली. त्याचबरोबर शिर्केजींच्या वॉर्डमध्ये गेले तरी तिकडे चांगले रस्ते जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील, समाज हॉल आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळतील. तर आपल्याला चांगलं कार्य जे आहे पुढे घेऊन जायचं त्याच गतीने किंबहुना त्याच्यापेक्षा जोरात जे आहे हे आपल्याला हे अंबरनाथ मधला विकास जो आहे करायचा आहे. हे सांगण्यासाठी, आपल्याला पोकळ आश्वासन देण्यासाठी नाही, आपल्याला वचन देण्यासाठी जो आहे तो या ठिकाणी मी आलोय. आणि आपल्याला पूर्ण विश्वास आहे की जसा आपण विश्वास लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि तसाच विश्वास या निवडणुकीमध्ये देखील आपण दाखवाल, ही त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही, तर पूर्ण विश्वास आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की एवढा उशीर झाला तरी पण आपण सगळे लोक मोठ्या संख्येने इकडे उभे राहिले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.